Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पनवेल शहर पोलिसांची धडक कारवाई. सात हजार पाचशे लिटर गावठी हातभट्टींची दारू केली नष्ट. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरता पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस आयुक्त संजय वेणपुरे, पोलीस उपायुक्त विवेक पानसरे, परिमंडळ झिरो दोन पनवेल व सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी आदेश दिले आहेत. त्यानुसार पनवेल शहर पोलिसांनी अवैध धंद्यांवर कारवाई करत सात हजार पाचशे लिटर गावठी हातभट्टीची दारू नष्ट केली आहे. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण भगत, पोलीस उपनिरीक्षक अभयसिंग शिंदे व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार हे अवैध धंद्यावरील कारवाई कामी पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना कुंदेवहाळ गावच्या हद्दीतील जंगलात रोशन वास्कर हा दारू विक्रीसाठी माळण्याचा व बनवण्याचा धंदा करीत असल्याचं माहीत पडलं.
इकडे बघ, हळू हळू उड्या मार. मार मार, एक थांब, दणका जोरात मार.
या अनुषंगाने पंचासह जाऊन सदर ठिकाणी छापा टाकला असता दोनशे पन्नास लिटरचे बावीस प्लास्टिकचे पूर्ण भरलेले बॅरल मध्ये एकूण एक लाख दहा हजार रुपये किमतीच्या सात हजार पाचशे लिटर कच्च्या दारूचे नवसागर द्रव्य तसेच दारू बनवण्यासाठी लागणारे खालील प्रमाणे साहित्य आढळून आले. यामध्ये किती आरोपींचा सहभाग आहे याबाबत पनवेल शहर पोलीस ठाणेमार्फत अधिक तपास सुरू आहे. रायगड सम्राटसाठी प्रतिनिधी संजय कदम.
तर आज डोंगर दऱ्यातून तुम्ही आलेला आहात पूर्ण पोलीस स्टाफ घेऊन, काय नक्की प्रकरण आहे? हातभट्टीवरती रेड टाकलेली आहे.
माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, आमचे joint C P Shri Yenpure sir, आमचे D C P Pansare sir यांनी सक्त सूचना दिलेल्या आहेत की कोणत्याही प्रकारे हातभट्टी दारू, अवैध दारू, गावठी दारू हद्दीत दिसायला नको, चालायला नको. त्या अनुषंगाने सतत आमचे पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नितीन ठाकरे आणि त्यांची टीम, डी बीचे पथक, पी एस आय शिंदे व त्यांचे पथक हे हद्दीत सर्च घेतच असतात. त्याप्रमाणे आज कुंडेवहाळ गावच्या हद्दीत एक निर्मनुष्य ठिकाणी जंगलात, पहाडी एरिया आहे सर्वीकडं, तिथं कोणी येत जात नाही, अशा ठिकाणी एक हातभट्टी असल्याची बातमी आमचा पोलीस अंमलदार श्री कुडावकळ, सूर्यकांत कुडावकळ याला मिळाली. त्याने माहिती काढल्यामुळे खूप चांगलं काम केलं. त्या अनुषंगाने छापा टाकला असता या ठिकाणी जवळजवळ पंधरा ड्रम ह्या झोपडीत आणि आजूबाजूला जंगलात लपवलेले इतर ड्रम असे एकूण बावीस ड्रम प्रत्येकी दोनशे लिटर प्रमाणे सडवा तयार केलेला गावठी दारू पाडण्यासाठी, हातभट्टी दारू पाडण्यासाठी रसायन तयार केलेलं आहे. आणि मोठं एक पात भांडं इथं पत्री तयार केलेलं आहे, ज्याच्यात ते खाली भट्टी लावून, जाळ लावून त्याच्या दारू तयार करतात. हा पूर्ण छापा टाकून हा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे आम्ही.
आणि आरोपी जो कोणी असेल त्याचा शोध घेत आहोत आणि त्याची माहिती मिळालेली आहे. आमचे पथक त्यासाठी गेलेले आहे. आरोपीवर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करून पुढील त्याचे प्रिव्हियस रेकॉर्ड काढू सर्व आणि अटक करू आणि पुढची प्रतिबंधक कारवाईसुद्धा आरोपीवर केली जाईल.
सर, हे डोंगराच्या एकदम टोकावरती हे ठिकाण आहे, याची माहिती कशी काय मिळाली?
सर, किती किंमत असेल याची?
एकदम निर्मनुष्य ठिकाण आहे. आपणही आता वीस मिनिटं चालत आलेला आहात डोंगरातून.
सदर ठिकाणी आम्ही हा पनवेलच्या आजूबाजूला जे फॉरेस्ट आणि डोंगराचा एरिया आहे तर आमचे अंमलदार पूर्ण सर्च घेत आहे ज डोंगरात जाऊन जाऊन आणि तिकडे जे कोणी लाकडं जमा कर करण्यासाठी येणारे गावकरी किंवा हे यांच्यामार्फत कौशल्यपूर्ण माहिती काढत आहे. त्या आधारावरच सदर माहिती मिळाली आमच्या अंमलदारांना आणि त्यांनी वरिष्ठांना सदर माहिती देऊन मग हे छाप्याचे नियोजन केलेले आहे.
सर, मुद्देमाल हस्तगत केला त्याच्या साधारण आजच्या किमतीला म्हणजे बाजार किंमत काय असेल आणि किती हजारचा माल आहे हा?
सदर मुद्देमाल पूर्ण आता पंचनामा कारवाई चालू आहे, तरी कॅल्क्युलेशन केलं तर लाख दीड लाखच्या वरती तरी याची पूर्ण कॉस्ट जाऊ शकते. पूर्ण वस्तू त्यांनी पाणी स बाजूने डब डबक्यातून पाणी आणलं आहे, त्याच्यासाठी इंजिन वापरलेलं आहे, पाईपलाईन केलेली आहे. हां, तर दोन लाखाच्या वरती सुद्धा याची किंमत जाऊ शकते. त्याचा सविस्तर पंचनामा चालू आहे आता.
सर, याआधी इथे कारवाई झाली होती सर.
ही भट्टी आता नव्यानेच ओपन झालेली आहे, त्यामुळे इथं पूर्वी भट्टी नव्हती. आता याच्यानंतर ही भट्टी इथं कधीही ओपन होणार नाही याची दक्षता पूर्ण घेतली जाईल.
सर, हे आपण म्हणाला ही जागा फॉरेस्ट आहे, तर म्हणजे फॉरेस्टवाल्यांचं इथं दुर्लक्ष होत आहे का अशा ठिकाणी का आणि का त्यांचा पाठिंबा?
नाही, सदर आपण आलो आता तर बघतानाच इथं वावरच नाही आहे. कोणी येईल आणि असे उद्योग करेल इथं अपेक्षित नाही आहे. तरी पण पोलिसांनी सुमोटो असे सर्च घेऊन हे असे अवैध धंदे कुठं असतील ते उद्ध्वस्त करायचे काम आमच्या पोलीस आयुक्त साहेबांच्या सूचना.